नमस्कार. आजच्या भागात आपण पाहणार आहेत गुरुजींच्या एका निस्सीम भक्तांनी सांगितलेले सुंदर असे अनुभव. गुरुजींची मानलेली एक बहीण होती, लक्ष्मीबाई राजाभाऊ रुद्रवार. त्यांची मुलगी मीराबाई गंगाधर दमकोंडवार या नांदेड येथे राहतात. त्यांनी सुंदर अशा शब्दामध्ये गुरुजींचे अनुभव सांगितले आहेत. ज्यावेळी मीराबाई लहान होत्या त्यावेळी गुरुजींसोबत त्या बरेच दिवस राहिलेल्या होत्या. त्यांनी स्वतः डोळ्यांनी पाहिलं आणि सांगितलं. त्या म्हणतात, गुरुजी ज्यावेळी दररोज ब्रह्ममुहूर्तावरती उठून ध्यानासाठी किंवा अध्ययनासाठी बसत त्यावेळी बसण्यापूर्वी दोन आसन ते टाकत असत, एक स्वतःसाठी आणि एक कुणासाठी हे कुणालाच कळत नव्हतं. आपल्या बाजूला एक आसन टाकून त्या आसनाच्या पाया पडत, या बसा असे म्हणून त्यांना नमस्कार करत. थोडा वेळ चर्चा झाली की परत त्यांना त्यांना परत एकदा नमस्कार करत असत. मीराबाईने एके दिवशी विचारलं, आजोबा तुम्ही रोज कुणाशी बोलतात, कुणाला नमस्कार करतात? त्यावेळी गुरुजींनी त्यांची गोष्ट उडवून लावली. अगं मी कुणाशी बोलतो, कुणीच नाही इथे. परंतु अशी कितीतरी वेळा मीराबाईंनी गुरुजींना कुणाशी तरी बोलताना पाहिलेलं आहे. त्यांनी अगदी ठामपणे हा अनुभव सांगितला. गुरुजींना बोलण्यासाठी दररोज स्वयं भगवंत पंढरीचा पांडुरंग येत असे. भगवंताशी ते हितगुज करत भगवंताच्या गोष्टी ऐकून घेत. एवढी दिव्य अलौकिक अशी ही विभूती होती. पुढे मीराबाईंनी आणखी एक सुंदर अनुभव सांगितला. मागच्या काही भागांमध्ये आपण पाहिलेच आहे की गुरुजींना मोठेपणा किंवा प्रचार प्रसार हा आवडत नव्हता. त्यांनी स्वतःची कधी मठही स्थापन केला नाही आणि कॅसेट पण बनवू दिली नाही. परंतु एकदा पंढरपूरला चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये गुरुजींनी साठविला हरी हृदय मंदिरात या अभंगावरती कीर्तन केले होते. ते कीर्तन झाल्यानंतर आपला भक्त हनुमंत याला गुरुजी म्हणतात की हनुमंता जा, आज माझा एक फोटो काढ. सर्वांना आश्चर्य वाटले. आजपर्यंत गुरुजींनी कधी स्वतःचा फोटो किंवा प्रसिद्धीसाठी शब्दसुद्धा कधी काढला नाही. त्याच गुरुजींनी आज स्वतःला फोटो काढण्यासाठी म्हणतायत.
सर्वांना खूप आश्चर्य वाटले. हनुमंत लगेच गेला आणि त्याने एका फोटोग्राफरला बोलावून आणले. कीर्तनाहून आलेले गुरुजी तसाच फेटा बांधलेला होता. खुर्चीवरती बसून आशीर्वादाच्या मुद्रेमध्ये गुरुजींचा फोटो काढला. काही दिवसानंतर गुरुजी परभणीला आले. देह ठेवण्यापूर्वी गुरुजींनी आपल्या भक्तांना सांगून ठेवले होते की माझी समाधी बांधू नका, मला शेवटी अंत्यसंस्कार विधीपूर्वक करा. त्यांच्या या सांगण्यानुसार त्यांच्या भक्तांनी तसेच केले. ज्यावेळी स्मशानभूमीतून सर्व भक्त घरी आले त्यावेळी त्यांच्या दर्शनासाठी भक्तांची रांग लागली होती. गुरुजींचे दर्शन घ्यावे म्हणून एक फोटो मांडायचा होता. घरी आल्यानंतर त्यांच्या एका भक्ताने आपल्या दुकानातील गुरुजींचा आत्ताच काढलेला फोटो पाटावरती मांडला आणि मांडल्यानंतर त्यांनी लगेचच पाहिलं की गुरुजींच्या कंठावरती श्रीकृष्णाची मूर्ती अगदी ठसठशीत उमटलेली होती. त्यांनी आपल्या आईला हाक मारली, आई पहा, गुरुजींच्या गळ्यावरती मूर्ती उमटलेली आहे. सर्वांना आश्चर्य वाटलं. गुरुजी आजपर्यंत आपल्यामध्ये होते पण कधी दाखवलं नाही की मी कोण होते. स्वयं भगवंताचा अवतार असणारे गुरुजी आज आपल्यामध्ये नाहीत हे पाहून त्यांना आणखीन जास्तच दुःख झालेले होते. तुकाराम महाराजांच्या अभंगाप्रमाणे कंठी धरिला कृष्णमणी, अवघा जनी प्रकाश, काला वाटू एकमेका वैष्णवा निका संभ्रम, वाकुलिया ब्रह्मादिका उत्तम लोका दाखवू, तुका म्हणे भूमंडळी आम्ही बळी वीर गाढे. असं वाटतं की हा अभंग आपल्या ब्रह्मीभूत श्री रंगनाथ महाराज परभणीकर यांच्यासाठीच लिहिला आहे का काय? इतकी ही अलौकिक अशी विभूती स्वयं भगवंताच्या रूपात आपल्यामध्ये असून सुद्धा कधी त्यांनी तसे प्रदर्शित होऊ दिले नाही. यापुढचा अनुभव सांगताना त्या म्हणतात की ज्यावेळी दहाव्याचा दिवस होता त्यावेळी गुरुजींच्या चांदीच्या पादुका भक्तांच्या दर्शनासाठी मांडलेल्या होत्या. आता बऱ्याच जणांचे दर्शन झाले होते, भरपूर गर्दी झाली होती आणि ह्या सांभाळायच्या कशाला म्हणून घरातील काही मंडळींनी त्या चांदीच्या पादुका देवघराच्या तिथे नेऊन ठेवल्या.
आणि थोड्या वेळानंतर बाहेर येऊन पाहिले तर फुलांचा ढीग पडलेला होता. त्यांना वाटलं की एवढे फुले कशावरती वाहिली, म्हणून पाहिलं तर खाली चंदनाच्या पादुका निघाल्या. त्या पादुका कुणी आणून ठेवल्या आणि कशा आल्या या घरातील कुणालाच काहीही कळाले नाही. म्हणजे इतके सुंदर असे अनुभव ज्यांनी अनुभवले त्यांना सांगताना सुद्धा अगदी कंठ दाटून येत होता. अशा दिव्य अलौकिक विभूतीचे विचार आचार अगदी अनुकरणीय असेच होते. जीवनामध्ये अत्यंत सरळ संन्यासी प्रकारचे जीवन जगून स्वतः ब्रह्मीभूत झालेले होते. वेदांत ज्यांच्या जीवनात उतरलेला होता असे आपले वेदांत केसरी ब्रह्मीभूत हरिभक्तीपरायण श्री रंगनाथ महाराज परभणीकर यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम.